Airoli Varta, आरसा समाजाचा.
आधुनिक तंत्रज्ञानाच्या युगात हरवत चाललेले शारीरिक व मानसिक आरोग्य सक्षम व्हावे याकरिता ऐरोली स्पोर्ट्स असोसिएशनने ग्रीनेथॉन Marathon स्पर्धेचे आयोजन रविवार दिनांक 15 Dec 2024 रोजी ऐरोली सेक्टर 8A येथे आयोजित केले होते. या स्पर्धेत जवळपास 1400 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेत सहभाग घेणाऱ्या प्रत्येक स्पर्धकांच्या नावे झाडांच्या रोपांची लागवड करण्यात येणार असून या झाडांच्या रोपांचे संगोपन पुढील 3 वर्षे करण्यात येणार आहे. ही स्पर्धा ठाणे जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशन आणि महाराष्ट्र ॲथलेटिक्स असोसिएशनच्या मान्यतेनुसार घेण्यात आली. ही ग्रीनेथॉन Marathon स्पर्धा 21 किलोमीटर, 10 किलोमीटर, 5 किलोमीटर व वरिष्ठ नागरिकांकरिता 2 किलोमीटर तसेच शालेय विद्यार्थ्यांसाठी 5 किलोमीटर अशा 5 प्रकारात घेण्यात आल्या. या स्पर्धेत महिला व पुरुष गटातील एकंदरीत 84 विजेते घोषित करण्यात आले. मान्यवरांच्या उपस्थितीत सर्व विजेते स्पर्धकांना रोख रक्कम व चषक देऊन सन्मानित करण्यात आले. सर्व सदस्य व भाग घेणाऱ्या स्पर्धकांना पदके देऊन सन्मानित करण्यात आले. बक्षीस समारंभाला कार्यकारी मंडळाचे अध्यक्ष डॉक्टर संजय डोके, सचिव डॉक्टर हेमंत अनार्थे, उपाध्यक्ष राजेंद्र मोरे, उपाध्यक्ष केतन वखारिया, खजिनदार सुनील पवार, सहखजिनदार अनंत कामत, क्रीडा समन्वयक श्री गिरीश चौधरी, सहसचिव श्री प्रवीण पैठणकर, हनी जॉन तसेच कार्यकारी मंडळाचे जगदीश नायक, डॉक्टर किरण चौधरी, मोहन शेट्टी, संतोष राणे, मोहन सोमवंशी यांच्या उपस्थितीत बक्षीस समारंभाचा कार्यक्रम पार पडला. विशेष अतिथी म्हणून Doctor Shashikant Pawar, CEO of Kokilaben Dhirubhai Ambani Hospital, Superintendent of Police Doctor Preeti Tipre, Assistant Commissioner of Police Pradeep Tidar, प्रादेशिक व्यवस्थापक मनीष सिन्हा, बँक ऑफ बडोदा यांना सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आले. यावेळी दिलेल्या प्रतिक्रिया.
रनिंगची स्पर्धा ही नक्कीच हेल्थसाठी खूप चांगली आहे. त्यामुळे आपण हेल्दी असलो तर आपलं लाईफ लॉंग होतं, डॉक्टरची गरज लागत नाही आणि डेफिनेटलीच आपल्याला जगण्याचा आनंद घेता येतो. तर ऐरोली स्पोर्ट्स असोसिएशन आज जे रनिंगचा इव्हेंट घेतला तो सुपर होता, एक्सपिरियन्स पण खूप छान होता. Thanks to organisers.
आज या ठिकाणी ऐरोली स्पोर्ट्स असोसिएशन यांनी जी मॅरेथॉनची स्पर्धा या ठिकाणी आयोजित केलेली आहे, खरं पाहिलं तर हे एक अतिशय चांगला आणि स्तुत्य असा उपक्रम आहे. यामुळे एक मोटिवेशन मिळतं सर्वांना की आपण रनिंग केली पाहिजे, धावलं पाहिजे आणि फिट राहिलं पाहिजे. या ठिकाणी जे पार्टिसिपंट आहेत ते सर्वच काही विनर म्हणून आलेले नाहीत, परंतु आपण फिट राहिलं पाहिजे आणि आपल्यामध्ये फिटनेस आला पाहिजे या उद्देशाने देखील या ठिकाणी लोक पार्टिसिपेट होतात, या ठिकाणी त्या दृष्टीने तयारी करतात आणि त्यामुळे निश्चितच त्यांचा फिटनेस जो आहे तो वाढतो. आणि सर्वांनी असंच जास्तीत जास्त या ठिकाणी पार्टिसिपेशन केलं पाहिजे, आपला फिटनेस वाढवला पाहिजे. आणि या ठिकाणी जे काही विनर्स आहेत, पार्टिसिपेट केल्यानंतर जे काही विनर्स आहेत, पहिला नंबर आलेला आहे, दुसरा नंबर आलेला आहे, या सर्वांचं मी खूप खूप अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे हा जो इव्हेंट अतिशय चांगल्या प्रकारे आयोजित केलेला आहे, हे डॉक्टर अनार्थे, ऐरोली स्पोर्ट्स असोसिएशन आणि त्यांची संपूर्ण टीम, या सर्वांचं मी खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो. Thank you.
Good morning Navi Mumbai, good morning Airoli. आज का माहौल से मैं बहुत खुश हो गया. इतना बढ़िया माहौल हो गया था ऐरोली नगरी में कि एक उत्साह का वातावरण तैयार हुआ था इस दौड़ के वजह से. इसका नाम है ASA Greenathon 2024. आज ऐरोली स्पोर्ट्स एसोसिएशन ने इसका आयोजन किया था. 1500 लोग from Mumbai region, Thane region, Navi Mumbai region and Raigad region, उन्होंने पार्टिसिपेट किया, राइट फ्रॉम छोटे बच्चे, स्कूल स्टूडेंट से सीनियर सिटीजन तक. 1500 के अधिक लोग यहाँ अलग अलग कैटेगरी में दौड़े. किसके लिए दौड़े? ना केवल बख्शिश जीतने के लिए, लेकिन उन्होंने ये ग्लोबल वार्मिंग का अवेयरनेस के लिए दौड़े. यही मकसद था हमारा ऐरोली स्पोर्ट्स एसोसिएशन का ये इसका आयोजन करने के लिए. और इस आयोजन के तरह से हमने एक मैसेज स्प्रेड किया है कि आपको झाड़ लगाना जरूरी है, हर एक को झाड़ लगाना जरूरी है. इसी तरह से आज जो भी पार्टिसिपेंट दौड़ा, उसका नाम का एक झाड़ ऐरोली स्पोर्ट्स एसोसिएशन की तरफ से लगा जाएगा. तो 1500 के प्लस जो जो पार्टिसिपेंट दौड़े, उसके हिसाब से हम झाड़ लगाएंगे. और ये ग्लोबल वार्मिंग का आप सबको मालूम है कितना बड़ा इफेक्ट हो रहा है अपने ऊपर, अपने शरीर के ऊपर, अपने पूरे एनवायरनमेंट के ऊपर. तो एनवायरनमेंट का नज़रिया देखते हुए, एनवायरनमेंट का ध्यान देखते हुए हमने आयोजन किया है. पूरे कमेटी ये 6 महीने से इसके ऊपर मेहनत कर रही है. मैं इस दौरान सबको धन्यवाद देना चाहता हूँ, पूरे मैनेजिंग कमेटी, ऑर्गेनाइजिंग कमेटी, जिन्होंने बहुत मेहनत करके ये इवेंट बहुत सक्सेसफुल किया.
और पार्टिसिपेंट जो आए हैं, जो 1500 के अधिक जो पार्टिसिपेंट्स आए, उनको दिल दौर से मैं उनको धन्यवाद देना चाहता हूँ। ऐसे ही हम हर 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 साल करते रहेंगे और एक सोशल कॉज के हिसाब से ये ऐरोली स्पोर्ट्स एसोसिएशन ना केवल स्पोर्ट्स, लेकिन हमको सोशल कॉज को भी आगे लेके जाना है, यही मकसद।
ऐरोली स्पोर्ट्स असोसिएशनतर्फे दरवर्षी आम्ही जे ग्रीनाथॉनचं आयोजन करतो, त्या ग्रीनाथॉनला उदंड आणि प्रचंड प्रतिसाद मिळतो. 1500च्या वर लोक आज आमच्या इव्हेंटमध्ये धावली आणि आमचं हे जे काही एक उद्दिष्ट आहे की संपूर्ण जगामध्ये जे आपलं ग्रीनाथॉन झाडं लावण्यामुळे जे इन्व्हायरमेंटचं जतन होत आहे, ते जतन करण्यासाठी एक मोलाचा हातभार म्हणून आम्ही ह्या इव्हेंटकडे बघतो.
ईच वन प्लांट वन आमचा हा ASAचा जो उद्दिष्ट होता तो आज पूर्ण संपन्न झालेला आहे आणि 1500, 1400 ते 1500च्या वरती लोकांनी ह्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. आणि जसं आमचे अनार्ते, डॉक्टर अनार्ते साहेब सेक्रेटरी आणि आमचे पैठणकर साहेब सेक्रेटरी आहेत, जसं त्यांनी सांगितलं की आजच्या कार्यक्रमामध्ये ज्या ज्या लोकांनी आम्हाला स्पॉन्सर्स केलं, जे कोकिलाबेन रिलायन्स हॉस्पिटल ज्यांनी पूर्ण टीम आणली होती आणि आमच्या मॅरेथॉनला पूर्ण सेफ्टी आणि हेल्थच्या दृष्टिकोनातून सर्व त्यांनी चांगलं ह्यांनी बघितलेलं आहे. आणि तसेच आमचे स्पॉन्सर्स बँक ऑफ बरोडा आणि ॲक्सिस बँक आणि म्युन्सिपाल्टी, NMMC आणि पोलीस स्टेशन, RTO ह्या सर्वांनी आम्हाला इथं पूर्ण हेल्प, तसंच मंडप डेकोरेटिव्स म्हणा, पार्टिसिपेट पेसर्स म्हणा, या सर्वांनी आम्हाला हे करून ह्या कार्यक्रमाचं एक शोभा वाढवलेली आहे. तसंच प्रत्येकाने ह्या कार्य ऐरोली स्पोर्ट्ससाठी, ऐरोली स्पोर्ट्सला मोठं करण्यासाठी प्रत्येकाने सपोर्ट करा. ऐरोलीचं पण नाव मोठं होतं आहे आणि ऐरोली स्पोर्ट्स असोसिएशनला पण मोठं करा आणि अशा कामं करण्यामध्ये आम्हाला सर्वांनी सपोर्ट केलं पाहिजे ही विनंती. Thank you. ASA Greenathon 2024.
माझं नाव रवींद्र सुषमान पाटील. मी राहणार जिल्हा जळगाव, तालुका भडगाव, राहणार पांढऱ्यात. मागच्या वर्षी पण आलेलो होतो, तेव्हा पण फर्स्ट झालो, आता पण फर्स्टच झालो. इथलं मॅरेथॉनचा रूट आणि ऑर्गनाईज 14 गिरीश सरांचा एकदम परफेक्ट असतं. गिरीश सरांनी या वर्षी पण ऑर्गनाईज केलं, ते एकदम परफेक्ट होतं. रिफ्रेशमेंट ठिकठिकाणी, पाणी, पाण्याच्या बाटल्या वगैरे सर्व ठिकठिकाणी, ते रूट सांगणारे व्यवस्थित, सर्व एकदम भारी व्यवस्थित झालेलं आहे यावर्षी.
Good morning, I am Varun Kumar. मैं भाईंदर से आया हूँ और मैं ये मैराथन में सेकंड टाइम आया हूँ. मैं खुद इस मैराथन का इन्फ्लुएंसर हूँ और यहाँ पे जो ऐरोली स्पोर्ट्स एसोसिएशन और ASA Greenathon जो मैराथन है, ये बहुत ही खूबसूरत मैराथन है, क्योंकि मेरे ग्रुप से बहुत सारे लोग यहाँ पे आए हैं और मैं खुद एक by age category podium finisher हूँ. तो यहाँ का जो रूट है वो बहुत ही फ्लैट रूट है. 21 किलोमीटर, 10 किलोमीटर और 5 किलोमीटर जो रूट था एकदम एक्सलेंट. उसमें रूट में हाइड्रेशन भी बहुत अच्छा था और मैं आज थर्ड प्राइज मुझे मिला. मैं by age category podium finisher.
तो मैं हर पार्टिसिपेट को यही बोलूंगा, जो भी यहाँ पे पार्टिसिपेट नहीं किया, नेक्स्ट इवेंट में उनको आने के लिए मैं बोलूंगा, क्योंकि यहाँ का जो ऑर्गेनाइजर का जो टीम रहता है वो सपोर्ट तो फुल सपोर्ट रहता है पार्टिसिपेट के लिए और कुछ भी प्रॉब्लम रहेगा मैराथन करते करते पार्टिसिपेट को, तो तुरंत उनका प्रोटेक्ट लेता है। तो हम लोग हर पार्टिसिपेट के लिए बहुत अच्छा है। तो हम भी चाहते हैं कि हमें ऐसा सुरक्षा मिले जो हमें पार्टी इवेंट होने के बाद कुछ प्रॉब्लम हो जाए जो तुरंत हमें वो सेवा मिले। तो इसलिए मैं ASA Greenathon को स्पेशल thanks बोलना चाहता हूँ। यहाँ पे गिरीश सर है जो खुद बहुत अच्छा ऑर्गेनाइज करते हैं, तो उनका माध्यम से मैं यहाँ पे आया हूँ और मैं चाहूंगा कि नेक्स्ट ईयर फिर आऊंगा और ज्यादा करके पार्टिसिपेंट लेके आऊंगा। और मैं सभी पार्टिसिपेट को और जो भी मैराथन में इंटरेस्टेड है, भागना चाहता है और खुद को फिट रखना चाहता है, ये सबसे बड़ा वो पॉइंट है जो आप मैराथन में आइए और खुद को एंजॉय कीजिए, खुद का फिटनेस साबित कीजिए। Thank you.